श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंतचा चार महिन्यांचा काळ म्हणजे चातुर्मास. यामध्ये आपण शुभ कामे करणे टाळतो. असे म्हटले जाते की चातुर्मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि सर्व जबाबदारी ही महादेवांवर असते. म्हणून या काळात आपण उपाय करतो. चला तर मग जाणून घेऊया. पहिला उपाय, चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढावे. दुसरा उपाय, चार महिने दररोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. तिसरा उपाय, चार महिने रोज विष्णूला किंवा कृष्णाला तुळस वाहावी. चौथा उपाय, चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. पाचवा उपाय, चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. सहावा उपाय, चार महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. सातवा उपाय, दिवे लागण्याच्या वेळी कोणी घरी आल्यास त्याला दूध, साखर, चहा द्यावा. आठवा उपाय, चार महिने मुख्य दरवाजावर चिटकवलेले लक्ष्मीचे पावले असली तरी परत रांगोळीने पावले काढून त्यावर हळद कुंकू वाहावं. नववा उपाय, चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्या. दहावा उपाय, चार महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात किंवा रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. उपाय अकरावा, एखाद्या गरीब व्यक्तीला वस्तू दान करावी. बारावा उपाय, चार महिने कांदा लसूण खाऊ नये. तेरावा उपाय, चार महिने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. चौदा चौदावा उपाय, चार महिने पुरुष सूक्त रोज एक वेळा म्हणावे. पंधरावा उपाय, चार महिने रोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. सोळावा उपाय, चार महिने रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. सतरावा उपाय, चार महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. अठरावा उपाय, चार महिने जमिनीवर झोपावे. एकोणीसावा उपाय, चार महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. विसावा उपाय, चार महिने तुमच्या आवडत्या कोणत्याही एका पदार्थाचा त्याग करावा. उदाहरणार्थ चहा, कॉफी.
उपाय एकविसावा, चार महिने रोज एक भगवद्गीतेतील अध्याय वाचा. बावीसावा उपाय, चार महिने रोज जवळच्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालाव्या. तेविसावा उपाय, चार महिने मांसाहार वर्ज्य करावा. चोवीसावा उपाय, चार महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. आणि पंचवीसावा उपाय, चार महिने रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र वाहावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Please like, share and subscribe the channel.